अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमाशुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात. या अपघातात सीमाशुल्क विभागाचा चालक ठार, तीन जखमी. मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमा शुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीने सीमा शुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यासाठी सीमा शुल्क विभागाच्या वाहनात पाठलाग करत सीमा शुल्क विभागाचे वाहन हरनूल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. त्यात सीमा शुल्क विभागाचे चालक कसबे हे ठार झाले. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक इथं हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. या संदर्भात मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व मनमाड पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन, चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ, त्यानंतर नांदगाव मनमाड पोलीस कर्मचारी व चांदवड पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
सूची